नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आजच्या दिवसभराचा आपण जे नागपूरला शेतकऱ्यांचं आंदोलन चालू आहे त्याचा घटनाक्रम जाणून घेऊयात. काल संध्याकाळी जंगी सभा झाली. आज सकाळी बच्चू भाऊंची मी प्रतिक्रिया घेतली होती, ती आपण यूट्यूबला बघितली. त्यावेळेस बच्चू भाऊंनी सांगितलं की आपला जे आंदोलन होणार आहे ते आता आपण आज रेल रोको करणार आहोत, कारण की महाराष्ट्र सरकार हे दखल घेत नाही आणि रेल्वे हा केंद्राचा विषय असतो. रेल्वे हा आंतरराज्यामध्ये धावत असतात आणि रेल्वे जर आपण अडवली तर त्याचे पडसाद केंद्राच्या ठिकाणी पडतील आणि मोदी, शहा किंवा केंद्रीय मंत्रिमंडळ हे फडणवीसांवर दबाव आणेल असा प्लॅन होता. परंतु 10-11च्या सुमारास सन्माननीय बच्चू कडू यांना राज्य सरकारकडनं चर्चेचं निमंत्रण आलं. राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे आणि गिरीश महाजन दुसरे मंत्री या दोघांचा भाऊंना फोन आला. त्यांनी सांगितलं की तुम्ही चर्चेसाठी या. सन्माननीय बच्चू भाऊंचा आग्रह होता की आम्ही लाखो शेतकरी नागपूरमध्ये आहोत, नागपूर ही महाराष्ट्राची उपराजधानी आहे, या ठिकाणी एक अधिवेशन सुद्धा होतं, त्यामुळे या ठिकाणी सुद्धा आपण बैठक घेऊ शकतो. परंतु गिरीश महाजन आणि बावनकुळे यांचं म्हणणं होतं की जवळपास तुमच्या 22-23 मागण्या आहेत, 22-23 मंत्री, 22-23 सचिव या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर इकडे येणं आणि ते परवडणारं नाहीये. मग बच्चू भाऊ असतील किंवा राजू शेट्टी साहेब असतील, वामनराव चटप साहेब असतील किंवा इतर शेतकरी नेते आहेत, ते परत शेतकऱ्यांच्या समवेत चर्चा झाली आणि शेतकऱ्यांनी टोकाचा विरोध केला की जो होगा यहाँ पे होगा, ऑन the spot होगा. आणि त्याच्यामुळं शेतकरी नेत्यांना किंवा सन्माननीय बच्चू भाऊंना आंदोलक शेतकऱ्यांच्या भावना तीव्र आहेत आणि त्यांच्या भावनांना मान द्यावा लागला आणि मुंबईला जाण्याचं कॅन्सल झालं. मग त्याच्यानंतर आपल्याला माहिती आहे की या नागपूर विभागातले दोन राज्यमंत्री आहेत, एक म्हणजे पंकज भोयर आहेत आणि दुसरे म्हणजे आशिष जयस्वाल आहेत. या दोघांना पाठवणार होते मुख्यमंत्री राज्य सरकारचे प्रतिनिधी म्हणून आणि ते इथे येणार होते, आंदोलकांशी आणि नेत्यांशी चर्चा करणार होते. परंतु 4 वाजताचा टाइम दिलेला होता, ते आलेच नाही. आंदोलकांच्या भावना जसजसा वेळ वाढतोय तसतशा तीव्र होत चाललेल्या आहेत आणि त्याच्यानंतर मग आता 6 वाजून म्हणजे 5 वाजून 58 मिनिटांनी जे कमिशनर ऑफ पोलीस आहेत नागपूरचे ते आले आणि त्यांनी हायकोर्टाचं एक नोटीस दिलं. ते नोटीस असं आहे की जनतेची हेळसांड होती आहे, रस्ता ब्लॉक झाला आहे, त्यामुळे आंदोलनकर्त्यांनी तात्काळ हा रस्ता सोडावा 6 वाजेच्या आत. आता याच्यामध्ये एक महत्वाची गोष्ट समजून घ्या की कमिशनर हे 5 वाजून 58 मिनिटांनी आंदोलनस्थळी येतात आणि आंदोलकांचे नेतृत्व जे करतात सन्माननीय बच्चू भाऊ यांच्याकडे ते लेटर देतात, ते नोटीस देतात आणि त्या नोटीसवर लिहिलेलं असतं की 6 वाजेच्या आत म्हणजे 2 मिनिटातच तुम्ही हा रस्ता खाली करा. म्हणजे या देशामध्ये मोगलाई लागली आहे का असा प्रश्न निर्माण झालाय. पण दुसरा प्रश्न हा आहे की कोर्टाला जाग केव्हा येते? जेव्हा कोणीतरी पिटिशन घेऊन जातं, कोणीतरी याचिका टाकतं.
कोणतरी PIL टाकतं, त्यावेळेस कोर्ट जागृत होत असतं. परंतु आता सध्या कोर्ट हे एका हिंदुस्तान टाइम किंवा टाइम्स ऑफ इंडिया कुठल्या तरी एका इंग्रजी वृत्तपत्राच्या बातमीची दखल घेऊन या नागपूर हायकोर्टाच्या जजनी या आंदोलनकर्त्यांना ही नोटीस दिलेली आहे. माझा त्या जजला प्रतिसवाल आहे की बाबा, या विदर्भामध्येच लाखो शेतकरी आत्महत्या झाल्या, या विदर्भामध्येच एका लेकराला बाप त्याचा एक मोबाईल आणि बॅग घेऊन देऊ शकला नाही म्हणून त्या लेकरानं आत्महत्या केली, त्या लेकराच्या बापाला हे सहन झाले म्हणून त्या बापानं सुद्धा आत्महत्या केली. त्यावेळेस या जजचं हृदय का पिळवटलं नाही? आता फक्त हे मुख्यमंत्री किंवा या सगळ्या यंत्रणेच्या सांगण्यावरनं तुम्ही नाचताय. अरे तुम्ही स्वतंत्र आहात, तुम्ही स्वायत्त आहात, तुम्ही स्वतःची प्रतिमा जपली पाहिजे. कारण की आज आम्ही शेतकरी आंदोलन करतोय, या न्यायव्यवस्थेच्या भरोशावर करतो आहोत, या संविधानाच्या भरोशावर करतो आहोत, संविधानाचं राज्य या देशामध्ये आहे. आणि अशा गोष्टी जर होत असतील तर या देशाचे हायकोर्टाचे जज जर का मनमानी कारभार करणार असतील तर आम्ही एका दाण्याचे हजार दाणे करणारे आहोत, रात्रंदिवस घाम गाळणारे आहोत आणि त्यामुळे आम्हाला पोलिसांची फार भीती वाटत नाही. आणि इथं मारायचं तर जेलमध्ये मरू. आणि म्हणून सन्माननीय बच्चू कडू असतील किंवा इतर त्यांच्या सोबतचे शेतकरी नेते आहेत यांनी अशी भूमिका घेतली की ठीक आहे, तुम्ही आम्हाला सांगताय रस्ता सोडा, रस्ता तर आम्ही सोडणार नाही, कारण की घरी जाऊनही मेल्यापेक्षा तुमच्या लाट्या खाऊन मरू, ही आमची भूमिका आहे. त्याच्यामुळं सध्याची अपडेट जी आहे आंदोलनाची की आपण त्या हायकोर्टाच्या नोटीसला उत्तर देणार नाही किंवा त्यांचं आपण ऐकणार नाही आहोत. शेतकरी इथंच थांबणार आहेत. आणि बच्चू भाऊंनी सांगितलेलं आहे, जर तुम्हाला एवढंच वाटत असेल तर आमचा प्रत्येक कार्यकर्ता, आमचा प्रत्येक शेतकरी तुमच्या व्हॅनमध्ये बसायला तयार आहे. तुमच्याकडे कुठले जेल आहे त्या जेलमध्ये आम्हाला टाका. आणि शेतकरी संघटनेनं याच्या आधी जेल भरो आंदोलन बघितलेले आहेत आणि लाखो शेतकरी स्थानबद्ध सुद्धा अनेक मैदानांवर केलेले आहेत. आणि त्या मैदानावर मग हे जेवढे शेतकरी आहेत तेवढ्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड आणि तेवढ्या सगळ्या शेतकऱ्यांवर गुन्हे रजिस्टर करावे लागतात. ही प्रोसेस खूप मोठी आहे आणि एखाद्या मुख्यमंत्र्याला एवढा म्हणजे एवढा त्याच्यात काळा धब्बा लागतो की या मुख्यमंत्र्याच्या काळामध्ये लाखो शेतकऱ्यांना अटक करण्यात आली होती. आणि का अटक करण्यात आली होती तर ते त्यांच्या न्याय हक्कासाठी लढत होते म्हणून. म्हणजे स्वतःच आश्वासनं द्यायची, शेतकऱ्याकडनं सत्ता घ्यायची आणि मात्र आता एसीत बसून असे फरमानं सोडायचे. मोगलाई नाहीये, ही लोकशाही आहे आणि लोकशाही मार्गाने आम्ही लढत राहू. आणि बच्चू भाऊंनी सांगितलंय, रक्ताचे पाट वाहिले तरी चालतील, आमचे मुर्दे पडले तरी चालतील, परंतु आम्ही मागे हटणार नाही. आता या ठिकाणी लाखो शेतकरी आहे, प्रचंड आमची हेळसांड होती आहे आणि तुम्ही घरी बघून या सगळ्या गोष्टी बघतात. मी तुम्हाला एक शेतकरी पुत्र म्हणून आव्हान करतो, कळकळीची विनंती करतो की घरातला एक एक माणूस तरी बाहेर काढा आणि त्याला नागपूरच्या दिशेनं पाठवा. कारण की आता त्यांनी सांगितलंय कोर्टानं की 6 वाजेच्या मैदान खाली का म्हणजे रोड खाली करा. रोड तर खाली करणार नाही, रात्रभर तर इथंच राहणार आहोत. उद्या कदाचित ते बळाचा वापर करतील, बळाच्या वापराला आपण भीक घालणार नाही आहोत. त्यानंतर ते आपल्याला अटक करायचा प्रयत्न करतील. तर मग आता 2-3 हजार कर्मचारी एकत्र येतात आणि त्यांच्या मागण्या मान्य करून घेतात, तर मग लाखो शेतकरी एकत्र का येऊ शकत नाही? तर तो आता आलाय तर सगळ्यांनी आलं पाहिजे. मला तुम्हाला आव्हान करायचंय, सन्माननीय बच्चू भाऊच्या वतीनं आव्हान करायचंय की आपण घरातनं आता बाहेर निघलं पाहिजे. कर्जमाफी फक्त आंदोलनकर्त्यांना मिळणार नाही, तुम्हा सगळ्यांना मिळणार आहे. गळ्याला फास फक्त आंदोलनकर्त्याच्या नाहीये, तुम्हा सगळ्यांच्या गळ्याला फास लागलेला आहे. अभी नहीं तो कभी नहीं. आणि सरकार म्हणतं योग्य वेळ कुठली, परंतु मला शेतकऱ्याला सांगायचं की योग्य वेळ ती हीच आहे. अभी नहीं तो कभी नहीं. आपण मोठ्या संख्येनं नागपूरच्या दिशेनं वाटचाल करा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. पुढचे अपडेट काय होती ती आपण आता एक तर थोड्या वेळाने किंवा सकाळी देऊ. धन्यवाद.